नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मालिका हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि मालिकेशिवाय entertainment विश्वाचा आपण विचारही करू शकत नाही. हल्ली वेगवेगळ्या विषयाला घेऊन मालिका आपल्याला पाहायला मिळत आहे. अशीच एक शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित मालिका आपल्या भेटीला सोनी मराठीवर लवकरच येणार आहेत आणि त्या मालिकेचं नाव आहे भूमिकन्या साद घालते निसर्गराजा. आणि त्या मालिकेचे लीड ॲक्टर्स आता आपल्यासोबत आहेत, गौरव घाटणेकर आणि अनुष्का बोऱ्हाडे आज आपल्यासोबत आहेत. तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, खूप खूप धन्यवाद.
खरं तर गौरव, मला तुला विचारावंसं वाटतं की तुझ्या ज्या भूमिका पाहिल्या त्या नेहमीच डॅशिंग अशा भूमिका आहे. या मालिकेत तुझी भूमिका कशी आहे?
या मालिकेत माझी भूमिका एका शहराला राहणाऱ्या मुलाची भूमिका आहे आणि तो गावात येतो. त्याला गावात एवढं काय इंटरेस्ट नसतो, त्याला गाव खूप बॅकडेटेड वाटतं. त्याला असं वाटतं की मी इथे काय करतोय आणि या लोकांचं आयुष्य मी बेटर करीन, इंडस्ट्रियलायझेशन आणीन, एक नवीन इंडस्ट्री आणीन, त्यांना काय फार्म हाऊसचे प्लॉट्स आणीन त्यांच्यासाठी. तर त्याला असं वाटतं की जे शेतकरी त्या गावात आहेत त्यांना त्यांचं फारसं आयुष्य नाही आहे असं त्याला वाटतं. त्याला वाटतं की तो जे स्कीम्स घेऊन येईल, तो ज्या गोष्टी करेल, त्यांनी त्यांचं आयुष्य अजून बेटर होईल असं त्याला वाटतं. पण तसं नाही आहे. त्यांची स्वतःची एक इकोसिस्टम आहे आणि तिकडे तो भेटतो लक्ष्मीला, म्हणजे अनुष्का बोराडे जी लक्ष्मीचं पात्र साकारतीये, आमची लीड आहे ती, तिला भेटतो आणि त्याचं कसं नोक झोकवाली त्यांची रिलेशनशिप असते आणि कसं त्यांच्यात प्रेम निर्माण होतं आणि त्याचा आपण पॉईंट ऑफ व्ह्यू लोकांकडे बघायचा बदलणार की नाही, ही स्टोरी आहे.
तर आत्ता जसा प्रोमो आला, कारण लोकांना खूप आवडलेला आहे, याची चर्चा आता सुरू झालेली आहे. खरं तर अनुष्का, आपण जनरली बघतो की मुलं जे आहे वडिलांची शेती पुढे नेत असतात, पण यावेळेस काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे. मुलगी जी आहे ते वडिलांची शेती कसणार आहे. यामध्ये काय विशेष आहे मालिकेत?
विशेष हेच आहे की स्त्री शेतकरी आत्तापर्यंत तरी आपण बघत आलो, पुरुष शेतकरी म्हणूनच आपण आत्तापर्यंत बघत आलो, पण स्त्री शेतकरी ही काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आहे. हेच काहीतरी, हेच विशेष आहे काहीतरी. सो हां, म्हणजे आपण हेच की स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे, फक्त शेतकरी म्हणून तिच्याकडे कधी कोणी पाहिलेलं नाही आहे. नेहमी पुरुषालाच पहिलं प्राधान्य दिलं गेलेलं आहे. सो नवीन नाविन्य असं की ती स्त्री शेतकरी म्हणून हे करते, त्याच्यामध्ये तिचा प्रवास वगैरे दाखवला गेलेला आहे.
या कॅरेक्टरसाठी तुला काय तयारी करावी लागली आहे?
भाषा म्हणाल तर मी त्याच पट्ट्यातली पडते, मावळ साईडची, त्यामुळे भाषेवरती एवढा काही मेहनत घ्यावी नाही लागली. तो लहेजाच माझा तसा आहे, त्याच टोनमधला. मेहनत म्हणाल ना तर स्क्रीन माझ्यासाठी नवीन आहे. म्हणजे मी असा एवढा मोठा लीड रोल जो मला मिळाला आहे तो मी आधी केलेला नाही आहे.